सातवीत होता आणि त्याची बहीण चौथ्या वर्गात होती तेव्हा त्याचे वडील मरण पावले. आई कामाला बाहेर जात नव्हती जोपर्यंत वडील होते तोपर्यंत. त्याच्यानंतर वडील गेल्यानंतर आईला देखील घराबाहेर पडावं लागलं. आई घराबाहेर पडली, बाजूच्या सोसायटीमध्ये धुणे भांडे करू लागले. आई सतत धुणे भांडे पाण्यात पाण्यात राहून राहून तिला सर्दी झाली आणि सर्दीचं रूपांतर तिचं टीबी मध्ये झालं. तिला एवढं टीबीनं पोखरून टाकलं पोखरून टाकलं की शेवटी त्यांच्या घरामध्ये चूल पेटणं देखील ही बंद झालेली. काय तोडगा काढावा म्हणून ह्या दोघा भावा बहिणीने चहाचा हॉटेल चहाचा टपरी लावली. सहा तास मुलगा काम करायचा, सलील काम करायचा आणि तीन तास बहीण काम करायची. अशा पद्धतीने त्यांचा गाळा चालू होता आणि या अवस्थेतच या पैशातून ते आपल्या आईचं औषध पाणी करायचे. परंतु आईच्या तब्येतीने त्यांना साथ दिली नाही आणि काही दिवसात आईची तब्येत ही फार म्हणजे विस्कळीत होत चालली आणि खूप गंभीर झाली. परंतु शेवटी शेवटी त्याच्या आईने जे शब्द सलीलला जवळ बोलवलं आणि ते शब्द आई आईने ते उच्चारले, ते शब्द त्याच्या कानामध्ये गुंजत राहिले. एवढंच म्हटलं मरताना की सलील तू शिक आणि बहिणीला देखील शिकव. आणि डोळे खुले ठेवून त्याच्या आईचं प्राण गेलं. म्हणजे एक सारखे डोळे ते त्याच्याकडे बघत होती. म्हणजे त्याच्या तो सलील म्हणतो मला प्रेरणा मिळाली माझ्या आईचे डोळे आणि माझ्या आईचे मरणाच्या अवस्थेमध्ये असलेले शब्द की सलील तू खूप मोठा हो, खूप शिक आणि बहिणीला देखील शिकव. ह्या शब्दांनी मला खूप मोठं केलेलं आहे. आणि आज मी बोर्डाच्या परीक्षेत जर पहिला आलो असेल तर ही सगळी प्रेरणा मी माझ्या आईची आहे. सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की आई हा फार मोठा गुरु आहे. जर असं म्हणणं आहे की आई बाळाला कशा प्रकारे दूध पाजते, तिची तेव्हा मानसिकता काय असते, जर त्याला हेळसवाळस करत असेल तर तसे त्या अनुकरण तसे ते संस्कार त्या मुलावर घडत असतात. इथपर्यंत आईच्या आईची प्रेरणा हे मुलाला आईचं अनुकरण हा मुलगा करत असतो आणि आईचे संस्कार हे चांगले असेल. जर आपण कुठे बाहेर गेलो तर आपल्याला कोणी धन दौलत विचारत मग जाऊ देऊ नका, कारण त्यांना जाऊ देऊ नका, कारण त्यांना नीतिमत्तेचे धडे देणे देखील काळाची गरज झालेली आहे. कारण आताच ताजं ताजं उदाहरण आहे आपल्या लाखांदूरमध्ये एक अशी खूप काय अशी म्हणजे दयनीय अशी अशी घटना घडलेली आहे की आपण त्याचा विचार करू शकत नाही. म्हणून चांगला माणूस घडणे ही काळाची गरज झालेली आहे. एवढंच बोलते, मला इथं आयोजकांनी बोलवलं, त्यांचे आभार मानते, बोलण्याची संधी दिली त्यांचे आभार मानते आणि आपले दोन शब्द बंद करते. धन्यवाद.
धन्यवाद मैडम. इसके बाद इसके बाद मुंबई से आए हुए सम्माननीय विनोद जी सहारे सर अपने विचार व्यक्त करेंगे, ऐसे मैं उनको विनती करती हूँ.
तथागत गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करतो. आज स्नेहसंमेलनच्या निमित्ताने आपण इथे सगळे विचारवंत लोक इथे उपस्थित आहेत डाईसवरती. मी आज इथे उपस्थित आहे याचं मुख्य कारण म्हणजे या शाळेचे म्हणा की आपले बारसागडे साहेब आणि मी आम्ही एकाच डिपार्टमेंटला मुंबईमध्ये काम करत होतो आणि आमच्या जवळपास चाळीस वर्ष आम्ही सोबत एकाच डिपार्टमेंटला होतो आणि प्रॉपर मी अर्जुनी मोरगावचा आहे. जिल्हा परिषद शाळेमधून दहावीपासून पुढच्या शिक्षणासाठी बाहेर गेलो, नंतर नोकरीनिमित्त मुंबईमध्ये वास्तव्यात राहिलेलो आहे. पण आहे मूळचा मी अर्जुनी मोरगावचा आणि माझी नाळ गावाशी जोडलेली आहे. मला हे स्नेहसंमेलन पाहून मला मला सुद्धा आमच्या शाळेतली आठवण, बालपण जागा झालं, त्याच्या आठवणी परत मला रिमाइंड व्हायला लागल्यात. याचं मला फार कौतुक असं वाटतं की आमचे मित्र बारसागडे साहेब यांनी तन, मन आणि धन तिन्ही गोष्टी आपल्या समाजासाठी अर्पण केलेल्या आहेत आणि फार प्रामाणिक उद्दिष्ट ठेवून त्यांनी ही सामाजिक चळवळ उभी केलेली आहे. तर मला असं वाटतं की यांनी जे बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूल हे नाव जे दिलेलं आहे, तर याच्यामध्ये मी आता बघितलं की मुलांनी जेव्हा सुरुवात केलेली आहे तर बाबासाहेबांची गीतं म्हणा, बुद्धांची गीतं म्हणा, याच्यापासून सुरुवात केलेली आहे. तर याच्यामध्ये प्रामुख्याने मी दोनच गोष्टी व्यक्त करू शकतो की आपल्या समाजाला दोन महान विभूती आपल्या आयुष्यामध्ये आलेल्या आहेत. एक म्हणजे पहिल्यांदा तथागत गौतम बुद्ध, त्यांनी त्यांच्या शिकवणीमुळे आपल्याला आपल्यालाच नव्हे तर संपूर्ण जगाला माणूस म्हणून कसं जगावं, माणुसकीच्या नादाने पूर्ण जगभर मैत्री, करुणा, बंधुभाव, प्रेम याची शिकवण दिलेली आहे. एकमेकाशी कसं वागावं शिकवलं. आणि बाबासाहेबांनी, आता सगळ्यांना बाबासाहेबांची हिस्ट्री माहीतच आहे, त्यांचं बालपण कसं गेलं, त्यांनी शिक्षण कसं गेलं, त्याच्याबद्दल मला काही बोलायची गरज नाही आहे, सगळ्यांना माहिती आहे. पण बाबासाहेबांनी जे शून्यातनं आज विश्वभूषण अशी प्रतिमा आपली त्यांना भिक्षू म्हणून आज जग ओळखतं. त्यांच्या विचारांशी सगळं जग सहमत होत आहे आणि त्यांच्या विचारांचं विचारांचे इम्प्लिमेंटेशन म्हणा प्रत्येक कंट्रीमध्ये व्हायला लागली, प्रत्येक देशामध्ये, आणि ते देश प्रगती करत चाललेले आहेत. त्यामुळे हे जे उद्दिष्ट आहे की आपल्या मुलांना एकतर बुद्धाची शिकवण ती माणूस घडवते आणि बाबासाहेबांचा आदर्श उच्च शिक्षित होऊन आपण जगात मोठं का नाव कसं करावं, आपल्या समाजाचं प्रतिनिधित्व कसं करावं, आपल्या आयुष्यामध्ये फार मोठी उंच उडी कशी घ्यावी हे शिकवतं. याचं दोघांचंही कॉम्बिनेशन करण्यासाठी ही शाळा जी आहे बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूल ही कार्य करत आहे, याचा मला फार अभिमान आहे. सगळे माझे फार जुने मित्र आहेत, त्याचाही मोठा अभिमान आहे. तर त्याच्यामुळे त्यांना ही जी शाळा आहे खरोखरच इंटरनॅशनल स्कूल व्हावी आणि आमच्या जे बालमित्र आता के जी पासून ते सातवीपर्यंत आहेत ते असेच पुढे प्रगती करत जावेत आणि ते सुद्धा या शाळेचं नाव खरोखरच इंटरनॅशनल लेवलला जावं, इथले विद्यार्थी इंटरनॅशनल लेवलचे विद्यार्थी निर्माण व्हावेत ही शुभेच्छा देतो. आणि बारसागडे सरांना आमची पण मदत लाग देव करू आम्ही, आमच्या परीने जेवढी काही मदत करता येईल ते नक्की करूया. आणि पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.
धन्यवाद सर जी. इसके बाद सम्माननीय सुखदेव कुमार देवरे सर अध्यक्षीय भाषण करेंगे, ऐसे मैं उनको विनती करती हूँ.
मी उभा राहू शकतो ना? भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माझे परिचित श्री कानेकर साहेब, दुसरे व्यक्ती सर्वांना परिचित असणे असलेले उद्धवजी रंगारी. आता शारे साहेबांचे माझ्या दहा पंधरा वर्षा अगोदर मुंबईला भेट झाली होती, कारण मी संस्थेचं काम करत असताना बरेच वेळा मुंबईला जायचं, त्या अनुषंगाने त्यांची माझी भेट व्हायची. दुसरी गोष्ट अशी की या बुद्धिस्ट इंटरनॅशनल हायस्कूलचे जे संचालक आहेत बारसागडे साहेब, हे मुंबईला मी नेहमी जात असताना मी माझ्या व्यायामी जे आहे क्लास वन ऑफिसर, ते ग्रंथ लिहितात भगवान बुद्धावरती. त्यांच्या घरी अचानक भेट झाली पाच वर्ष अगोदर.
त्यानंतर त्यांचा माझा परिचय झाला आणि तेव्हापासून त्यांचे माझे संबंध अगदी जवळून आले. आता अध्यक्ष भाषण म्हटल्यानंतर विशेष काय बोलण्यासारखं नसतं, परंतु मी एवढंच सांगू इच्छितो की लाखांदूर तालुक्यामध्ये फक्त मी एक दोनदाच कार्यक्रमाला आलो होतो. अर्जुनी मोरगावमध्ये पूर्ण तालुका मला जवळून ओळखतो, कारण की मी निर्माण केलेल्या प्रज्ञा शिक्षण संस्थेमध्ये दोन डी एड कॉलेज, दोन ज्युनियर कॉलेज, चार हायस्कूल, एक आश्रमशाळा आदिवासी आणि दोन ज्युनियर कॉलेज असा आमचा प्रज्ञा शिक्षण संस्थेचा परिवार आहे. माझ्या संस्थेमध्ये जवळजवळ एकशे पन्नास टोटल कर्मचारी कार्यरत आहे. मी विशेष काही बोलणार नाही, पण परिचय म्हणून एवढंच सांगतो की मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पीपल एज्युकेशन सोसायटी निर्माण केली. त्या सोसायटीमध्ये मी बाबासाहेब आंबेडकरांना आपण पाहू शकलो नाही, परंतु त्यांचे जे विचार दररोज माणसाला भे भेसवतात, कारण की बाबासाहेबांनी समाजासाठी फार मोठं कष्ट केलं आहे हे सर्वांना माहीत. प्रामुख्याने सांगावं लागतं की बाबासाहेब नसते तर आपण कुठं असतो हे सांगण्यासारखी गोष्ट नाही. मित्रांनो, मी एरंडी हे गाव अर्जुनी मोरगाव तालुक्यात आठ किलोमीटर अंतरावर आहे. मी तिथं राहतो आणि तिथंच माझी संस्था आहे. बाबासाहेबांच्या कॉलेजमध्ये शिकत असल्यामुळे मी माझ्या गावच्या आणि इतरत्र बऱ्याच मुलांना आर्थिक मदत करत असतो. प्रामुख्याने मी मुलांना, ओळखीच्या मुलांना सांगत असतो, तो तुम्हाला जर आर्थिक परिस्थितीची जाण तर मला फोन करा, मी तुम्हाला कोणत्या हालतीत मदत करेन. बाबासाहेबांनी म्हटलं आहे की पैसेवाले व्हाल तर समाजाचा विसावा हिस्सा, पाचवा हिस्सा तरी समाज कार्यात दान करा. ही खूण गाठ ठेवून त्याप्रमाणे मी मार्गक्रमण करीत आहे. या ठिकाणी बरेच लोक माझ्या ओळखीचे नसल्यामुळे मी माझा परिचय मी आपल्याला दिलेला आहे. मी श्री आपले वारसागडे साहेब यांना शुभेच्छा देतो की त्यांनी लाखांदूर सारख्या तालुक्या ठिकाणी बुद्धिस्ट इंटरनॅशनल हायस्कूल सुरू केलं आणि या ठिकाणी हे चित्र पाहत असताना मला खूप आनंद झाला. मी त्यांच्या त्यांनी आपल्या प्रास्ताविकामध्ये सांगितलेलं आहे की देवेंद्र साहेबांनी आम्हाला भरघोस मदत केलेली आहे. तरी मी आज उपस्थित जनतेसमोर या कार्याला मदत करण्यासाठी मी आज त्यांना पाच हजार रुपयाची धम्मदान म्हणून जाहीर करतो. मित्र, बोलायचं बरंच होतं, पण तो अध्यक्ष भाषण म्हटल्यानंतर त्याला काही मर्यादा असते, कारण सकाळपासून या ठिकाणी लहान लहान मुलं आणि काही मंडळी येऊन बसलेली आहे आणि आपण जर बोलत राहिलो तर ते योग्य ठरत नाही. म्हणून माझी या मंडळाच्या शिक्षक शिक्षक कर्मचाऱ्यांना अशी विनंती आहे की भगवान बुद्धांनी निर्माण केलेल्या या धम्माच्या शाळेला आपण तन्मनधनाने मदत करावी, मुलं जमवण्यासाठी प्रयत्न करावे. आर्थिक मदतीची आवश्यकता जर पडली मला मला तुम्ही आठवण करा. मी माझ्या कमाईच्या हिश्श्यातून काही ना काहीतरी मी ह्या संस्थेला दान करण्यास कटिबद्ध आहे. एवढं बोलून मी माझं लांबलेलं भाषण संपवतो. जय भीम, जय भारत.
खूप खूप धन्यवाद सर.
आज दिनांक सत्तावीस बारह दो हज़ार पच्चीस हमारे दि बुद्धिस्ट इंटरनेशनल स्कूल Lakhandur में स्नेह सम्मेलन का कार्यक्रम आयोजित किया है और इस कार्यक्रम के उपस्थित सभी बोधि मंच पर सभी उपस्थित मान्यवरों को आज हमारे स्कूल में आके हम हमको मार्गदर्शन किया तो हम सभी का आभार आभार मानती हूँ। और हमारे स्कूल में जो पालक वर्ग आए हुए और हमारे बोधि मंच पर उपस्थित हुए सभी मान्यवरों का भाषण और मार्गदर्शन अच्छे से सुना है तो उनका भी मैं आभार मानती हूँ। और सभी बच्चों का और मेरा टीचर स्टाफ का सभी ने इस कार्यक्रम के कार्यक्रम में बहुत ही अच्छे से काम किया है तो उनका भी मैं आभार मानती हूँ। और इस कार्यक्रम उद्घाटन कार्यक्रम का समाप्ति होते हुए मैं उनको विदाई देती हूँ. जय भीम, नमो बुद्धाय. सर्व पालकांना सूचना आहे की.